बरोबर एका वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. ईशान किशन आणि श्रेयस अय्यर या दोन प्लेयर्सला बीसीसीआयनं आपल्या अॅन्युअल कॉन्ट्रॅक्टमधून बाहेर केलं. कारण काय, तर हे दोघं डोमेस्टिक क्रिकेट खेळले नव्हते. त्यावेळी बीसीसीआयच्या या डिसिजनची खूप चर्चा झाली, स्पेशली श्रेयस अय्यरची. कारण अय्यरनं फक्त चार महिन्यांपूर्वी झालेल्या वर्ल्ड कपमध्ये एकदम कडक परफॉर्मन्स दिला होता. आता इथून पुढे अय्यरची वन डे टीममधली जागा फिक्स मानली जात होती. पण मध्येच बीसीसीआयचा निर्णय आला आणि सगळ्यांनाच धक्का बसला. आता अय्यरचं करिअर संपतंय, त्याचा कमबॅक होणं अवघड झालंय, अशी चर्चा सुरू झाली. कट टू नऊ मार्च दोन हजार पंचवीस. चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल जिंकल्यानंतर विजेत्या इंडियन टीमचं सेलिब्रेशन सुरू होतं. कॅप्टन रोहित शर्मा ट्रॉफी घेऊन आला आणि सगळ्या टीमनं नाचायला सुरुवात केली. या सेलिब्रेशनमध्ये सगळ्यात आघाडीवर एक प्लेअर होता, त्याचं नाव श्रेयस अय्यर. बरोबर एका वर्षापूर्वी ज्याचं करिअर संपल्याचं बोललं जात होतं, तोच श्रेयस अय्यर आज भारताच्या विजयाचा हिरो बनला होता. स्टोरी श्रेयस अय्यरची, त्याच्या पुन्हा हिरो होण्याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही स्टोरी सुरू होते दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कप पासून. त्या वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाची बॅटिंग खतरनाक फॉर्ममध्ये होती. रोहित ओपनिंगला येऊन बॉलर्सला ठोकायचा, तर विराट तिसऱ्या नंबरवर धुव्वा करायचा. चौथ्या नंबरवर बॅटिंगला यायचा श्रेयस अय्यर. वन डे क्रिकेटमध्ये चौथ्या नंबरची जागा प्रचंड महत्वाची. या पोझिशनवर बॅटिंग करणाऱ्या प्लेअरकडे पूर्ण मिडल ऑर्डरची जबाबदारी असते. दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपमध्ये या पोझिशनसाठी भारताकडे स्पेशल प्लेअरच नव्हता. पण दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप येईपर्यंत भारतानं हा प्रॉब्लेम सोडवला. टीम इंडियानं अय्यरला या पोझिशनवर खेळवलं आणि त्यानं एका पाठोपाठ एक भारी परफॉर्मन्स देत आपली जागा फिक्स केली. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमधल्या अय्यरच्या परफॉर्मन्सवर एकदा नजर टाकू. अकरा मॅचेस, पाचशे तीस रन्स, दोन सेंचुरीज आणि तीन हाफ सेंचुरीज. यापैकी एक सेंचुरी न्यूझीलंड विरुद्ध आली होती, ती सुद्धा सेमीफायनलमध्ये. हा परफॉर्मन्स खरंच खास होता. भारतानं वर्ल्ड कप जिंकला नाही, पण अय्यरचा परफॉर्मन्स मात्र सगळ्यांच्या लक्षात राहिला. या वर्ल्ड कप नंतर इंग्लंडची टीम भारताच्या दौऱ्यावर आली होती. या दौऱ्यात इंग्लंड आणि भारत यांच्यात पाच मॅचची टेस्ट सिरीज झाली. अय्यरनं या सिरीजच्या पहिल्या दोन टेस्ट खेळल्या, पण त्यानंतर त्याला टीममधून ड्रॉप करण्यात आलं. यानंतर बातमी आली की बीसीसीआयनं श्रेयस अय्यर आणि ईशान किशन या दोघांना अॅन्युअल कॉन्ट्रॅक्टमधून बाहेर केलंय. बीसीसीआयचे तेव्हाचे सेक्रेटरी जय शाह यांनी यावर सांगितलं की हा निर्णय चीफ सिलेक्टर अजित आगरकर यांचा आहे. अय्यर आणि किशन यांनी फिट असूनही डोमेस्टिक क्रिकेट खेळलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई झाली. श्रेयस अय्यरसाठी हा मोठा धक्का होता. त्यांना आत्ता कुठं टीममध्ये आपली जागा बनवली होती. यावर स्पष्टीकरण देताना अय्यरनं सांगितलं की त्याला पाठीचा त्रास होता, त्यामुळे तो डोमेस्टिक क्रिकेट खेळला नाही. पण बीसीसीआयनं हे मान्य केलं नाही. अय्यरला टीममधून बाहेर करण्यात आलं. त्याच्या जागी मिडल ऑर्डरमध्ये सरफराज खान सारखे प्लेयर्स आले, ज्यांनी चांगला परफॉर्मन्स दिला. यामुळं आता अय्यरचं करिअर संपतं का काय अशा चर्चा सुरू झाल्या. पण टीममधून ड्रॉप केल्यानंतरही श्रेयस अय्यरनं हार मानली नाही. इथून सुरू झाली अय्यरच्या कमबॅकची स्टोरी.
श्रेयस अय्यरनं सगळ्यात आधी त्याला ज्या कारणामुळे बीसीसीआयनं ड्रॉप केलं होतं त्यावर काम केलं. तो मुंबईसाठी डोमेस्टिक क्रिकेट खेळायला उतरला. श्रेयस अय्यरनं मुंबईसाठी दोन हजार चोवीसची रणजी ट्रॉफी खेळली. ही टुर्नामेंट मुंबईनं जिंकली, ज्यात अय्यरचं योगदान महत्त्वाचं ठरलं. अय्यरनं विदर्भाविरुद्ध फायनल मॅचच्या दुसऱ्या इनिंगमध्ये पंच्याण्णव रन्स मारले. मुंबईनं फायनल जिंकली आणि पुन्हा अय्यरच्या परफॉर्मन्सची चर्चा सुरू झाली. त्यानंतर आली दोन हजार चोवीसची I P L. या I P एलमध्ये श्रेयस अय्यर के के आरचा कॅप्टन होता. त्याच्या नेतृत्वात के के आरनं सगळ्या टुर्नामेंटमध्ये खुंखार परफॉर्मन्स दिला. टीम फायनलमध्ये गेली आणि हैदराबाद विरुद्धची फायनल अगदी वन साइड जिंकली. के के आरची टीम तब्बल दहा वर्षांनंतर I P L champion बनली कॅप्टन श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात. यानंतर अय्यरच्या नेतृत्वात मुंबईनं दोन हजार चोवीसची सय्यद मुश्ताक अली टी ट्वेंटी ट्रॉफी जिंकली. या स्पर्धेत सुद्धा अय्यरनं पुन्हा एकदा खतरनाक परफॉर्मन्स दिला. नऊ मॅचेसमध्ये तीनशे पंचेचाळीस रन्स, ॲव्हरेज एकोणपन्नासचं आणि स्ट्राईक रेट तब्बल एकशे अठ्ठ्याऐंशीचा. त्यानंतर अय्यरनं मुंबईसोबत इराणी कप सुद्धा जिंकला. म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये श्रेयस अय्यरनं I P L सोबत तीन डोमेस्टिक टुर्नामेंट जिंकल्या. डोमेस्टिक क्रिकेट न खेळल्यामुळं बी सी सी आयनं अय्यरला सेंट्रल कॉन्ट्रॅक्टमधून बाहेर केलं होतं. पण अय्यरनं डोमेस्टिक क्रिकेटमधल्याच परफॉर्मन्सच्या जोरावर बी सी सी आयला उत्तर दिलं. या परफॉर्मन्स नंतर एक गोष्ट फिक्स होती, ते म्हणजे श्रेयस अय्यरचा इंडियन टीम मधला कमबॅक. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात भारतीय टीम श्रीलंकेच्या दौऱ्यावर गेली. या दौऱ्यासाठीच्या वन डे टीममध्ये अय्यरचं सिलेक्शन झालं. तो सिरीजच्या तिन्ही मॅचेस खेळला, पण त्याचा परफॉर्मन्स फार खास राहिला नाही. यानंतर अय्यरची इंग्लंड विरुद्धच्या वन डे सिरीजमध्ये निवड झाली. चॅम्पियन्स ट्रॉफी पूर्वीची ही शेवटची सिरीज. या सिरीजमध्ये अय्यरनं आपल्या आवडीच्या चौथ्या नंबरवर बॅटिंग करताना धुव्वा केला. तीन मॅचेसमध्ये एकशे एक्क्याऐंशी रन्स, दोन हाफ सेंचुरीज. अय्यर फॉर्ममध्ये आला. आता वेळ चॅम्पियन्स ट्रॉफीची होती. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अय्यरकडे मोठी जबाबदारी होती. त्याला पुन्हा एकदा भारताची मिडल ऑर्डर सांभाळायची होती. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताच्या सगळ्या मॅचेस दुबईला होत्या. तिथलं पिच स्लो आणि स्पिनर्ससाठी आयडियल मानलं जातं. पण अय्यरला याची काळजी नव्हती. त्याला स्पिन विरुद्ध खेळणारा भारताचा one of the best batters म्हणतात. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अय्यरनं हे सिद्ध केलं. रोहित, गिल आणि विराट तिघांचा स्पिन विरुद्धचा रेकॉर्ड गणलेला. त्यामुळं स्पिन खेळायचं सगळ्यात जास्त प्रेशर अय्यरवर होतं आणि हेच प्रेशर त्यानं सहज हाताळलं, अगदी फायनलमध्येही. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताची पहिली मॅच बांगलादेश विरुद्ध झाली. या मॅचमध्ये अय्यर फार काही करू शकला नाही. तो पंधरा रन्स करून आउट झाला. पण अय्यरनं खरा जलवा दाखवला तो पाकिस्तान विरुद्धच्या दुसऱ्या मॅचमध्ये. या मॅचमध्ये भारताला रन्स चेस करायचे होते. रोहित आणि गिलच्या विकेट गेल्यानंतर अय्यरनं विराटसोबत भारताचा डाव सांभाळला.
या दोघांमध्ये एकशे चौदा रन्सची पार्टनरशिप झाली. कोहलीनं शतक केलं तर अय्यरनं छप्पन्न रन्स करत त्याला चांगली साथ दिली. न्यूझीलंड विरुद्धच्या तिसऱ्या मॅचमध्ये अय्यरनं पुन्हा एकदा दमदार बॅटिंग केली. रोहित, गिल, कोहली तीस रन्सवर भारताच्या तीन विकेट पडल्या होत्या. इथून अय्यर आणि अक्षर पटेलनं डाव सांभाळला. दोघांनी मिळून अठ्ठ्याण्णव रन्स जोडले. या मॅचमध्ये अय्यरनं सगळ्यात जास्त एकोणऐंशी रन्स केले. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनलमध्येही अय्यरचा फॉर्म कायम राहिला. त्यानं पंचेचाळीस रन्स केले. पुन्हा कोहलीसोबत एक्क्याण्णव रन्सची पार्टनरशिप केली. या दोघांच्या पार्टनरशिपमुळे अवघड वाटणारा रन चेस भारतासाठी सोपा झाला. मग आली फायनल. भारताला दोनशे बावन्न रन्स चेस करायचे होते. रोहित आणि गिलनं चांगली सुरुवात करून दिली, पण अचानक भारताचा मिनी कोलॅप्स झाला. कोहली एक रन करून आउट झाला. त्या पाठोपाठ रोहित सुद्धा प्रेशरमध्ये येऊन गेला. यावेळी क्रीजवर होते श्रेयस अय्यर आणि अक्षर पटेल. या दोघांमध्ये एकसष्ट रन्सची अत्यंत महत्वाची पार्टनरशिप झाली. या दोघांनी किवी बॉलर्सचा शांतपणे सामना केला. रोहितच्या विकेटनंतर टीम थोडी पॅनिक झाली, पण या दोघांनी सांभाळून घेतलं. इथं जर भारताची आणखी एखादी विकेट गेली असती तर दबाव आणखी वाढला असता, पण अय्यर आणि अक्षरनं हे होऊ दिलं नाही. फायनलमध्ये अय्यरनं अठ्ठेचाळीस रन्स केले. फक्त स्कोरबोर्ड पाहिला तर हे रन्स जास्त वाटणार नाहीत, पण मॅच सिच्युएशन पाहता हे रन्स प्रचंड महत्वाचे होते. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप फायनलमध्ये अय्यर फक्त चार रन्स करून आउट झाला होता, पण चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये तो क्रीजवर उभा राहिला आणि भारताला विजयापर्यंत घेऊन गेला. श्रेयस अय्यरनं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये फक्त बॅटिंगच नाही तर फिल्डिंगमध्येही जबरदस्त योगदान दिलं. सेमीफायनलमधला तो ॲलेक्स कॅरीचा रनआउट, अठ्ठेचाळीसाव्या ओव्हरमध्ये अय्यरच्या डायरेक्ट थ्रोवर कॅरी रनआउट झाला. तोपर्यंत तो एकसष्ट रन्सवर खेळत होता. शेवटच्या तीन ओव्हर असल्यामुळे ॲलेक्स कॅरी मारून खेळणार हे नक्की होतं, पण अय्यरच्या डायरेक्ट हिटमुळे त्याला थेट पॅव्हेलियनचा रस्ता पाहावा लागला. यानंतर कांगारूंची पूर्ण टीम दोनशे चौसष्ट रन्सवर ऑलआउट झाली. या एका विकेटमुळे ऑस्ट्रेलियाचे जवळपास वीस रन्स कमी झाले होते. थोडक्यात या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये श्रेयस अय्यरनं पुरेपूर योगदान दिलं. त्यानं मिडल ऑर्डर सांभाळली, अनेकदा टीमला कोलॅप्स होण्यापासून वाचवलं, फिल्डिंगमध्येही कमाल केली. शिवाय तो भारताकडून सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर सुद्धा ठरला. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अय्यरनं एकूण दोनशे त्रेचाळीस रन्स केले. स्पर्धेत सगळ्यात जास्त रन्स करणाऱ्या बॅटर्समध्ये तो रचिन रवींद्र नंतर दुसऱ्या स्थानावर राहिला. त्याच्या हातात गोल्डन बॅटचं अवॉर्ड नव्हतं, पण चॅम्पियन्स ट्रॉफी मात्र होती. तुम्हाला चॅम्पियन्स ट्रॉफीमधला श्रेयस अय्यरचा परफॉर्मन्स कसा वाटला? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.